गेल्या 3 दशकांपासून वंचित बहुजन आघाडीचा गड राहिलेल्या अकोला जिल्हा परिषदेवर सुद्धा यंदा पुन्हा एकदा वंचितचं वर्चस्व असल्याची चर्चा आहे. पण वंचितसाठी यंदाची लढाई सोपी नाही, कारण यंदा भाजपनं गेल्या 7-8 वर्षांपासून जी ताकद वाढवलेली आहे ती ताकद वंचितला भेदावी लागणार आहे. एक खासदार आणि 3 आमदारांसह भाजपनं सुद्धा अकोला जिल्हा परिषद सर करण्याची तयारी चालवली आहे. अकोल्यात नेमकं काय घडतंय आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून.
राज्यात जिल्हा परिषद निवडणुकीचं बिगुल वाजलंय. अकोला जिल्हा परिषदेच्या एकूण 52 जागांसाठी आरक्षण जाहीर झालंय. स्थानिक स्वराज्य निवडणुकीत महिलांसाठी 50% जागा राखीव असल्यानं यंदा अकोला जिल्हा परिषदेत महिलांचं वर्चस्व असेलच, पण अकोला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपदही अनुसूचित जमाती प्रवर्गातल्या महिलांसाठी राखीव असल्यानं अकोला जिल्हा परिषदेत खऱ्या अर्थानं महिला राज असेल. अकोला जिल्हा परिषदेच्या आरक्षणाच्या सोडतीनुसार अकोला जिल्हा परिषदेच्या 52 जागांपैकी 26 जागा या महिलांसाठी राखीव आहेत. यामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 12 जागा राखीव आहेत, त्यातल्या 6 जागा महिलांसाठी आहेत. तर अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी 5 जागा राखीव असून त्यातल्या 3 जागा महिलांसाठी आहेत. 5 जागांमधनं निवडून येणाऱ्या महिलेला जिल्हा परिषद अध्यक्षपदाची संधी मिळणार आहे. याशिवाय नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 14 जागा राखीव असून त्यातल्या 7 जागा महिलांसाठी आहेत. तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी 21 जागा असून 10 जागा महिलांसाठी राखीव आहेत. वंचित बहुजन आघाडीची गेल्या 3 दशकांपासून अकोला जिल्हा परिषदेवर सत्ता आहे. यंदाही वंचित आघाडीला सत्तेची संधी असल्याचं चित्र आहे. मात्र भाजपला जिल्ह्यातनं अकोला पश्चिमची एक जागा गमवावी लागली आणि ती जागा काँग्रेसच्या पदरी पडली. सध्या जिल्ह्यात भाजपचा एक खासदार आणि 3 आमदार आहेत, तर काँग्रेसचाही जिल्ह्यात एक आमदार आहे. लोकसभा आणि विधानसभेत जरी वंचितची पाटी कोरी असली तरीही 2019च्या जिल्हा परिषद निवडणुकीत वंचितनं 23 जागा जिंकून पहिला क्रमांक मिळवला होता. त्या निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेला 14 जागा, काँग्रेसला 4 आणि भाजपला फक्त 5 जागा, तर राष्ट्रवादी काँग्रेसला 4 आणि अपक्षांना 3 जागा मिळाल्या होत्या. मात्र यंदा हिवरखेड सर्कल हे नगरपरिषद झाल्यानं त्या ठिकाणी भाजपची एक जागा कमी झाली आहे. गेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी हा जरी मोठा पक्ष ठरला असला तरी यंदा परिस्थिती काहीशी बदलली आहे. अनेक बडे नेते वंचित सोडून इतर पक्षात गेलेत, पण जिल्ह्याच्या ग्रामीण भागात मात्र वंचितची पकड आजही कायम आहे. काँग्रेसमध्ये फूट पडून सुनील धाबेकरांनी पक्ष सोडल्यानं काँग्रेसची ताकद विभागली गेली आहे. पण जिल्ह्यातील नेते आणि कार्यकर्त्यांचा विचार करता सध्या वंचित आणि शिवसेना ठाकरे गटच मजबूत स्थितीत आहे.
यंदाच्या जिल्हा परिषदेत महायुतीतील 6 मातब्बर नेते आपलं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. यामध्ये अकोला पूर्वचे भाजपा आमदार रणधीर सावरकर, भाजपचे खासदार अनुप धोत्रे, मूर्तिजापूरचे भाजपा आमदार हरीश पिंपळे आणि अकोटचे आमदार प्रकाश भारसाकळे या भाजप नेत्यांचा समावेश आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी आणि शिंदेच्या शिवसेनेचे माजी आमदार गोपीकिशन बजोरिया यांचा समावेश आहे.
गेल्या वेळी झालेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे 5 सदस्य विजयी झाले होते. यावेळी ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्षाचे 3 आमदार आणि 1 खासदार विजयी झालेले असल्यामुळे ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद ही अधिक वाढलेली आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष हा पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार आहे.
तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील पक्षांची ताकद स्थानिक नेत्यांवरच अवलंबून राहणार आहे. ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख आणि काँग्रेसचे आमदार साजिद खान पठाण तसंच माजी मंत्री गुलाबराव गावंडे यांना वगळता महाविकास आघाडीकडे प्रभावी नेत्यांची वानवा आहे. तरीही जिल्ह्यात आमचा मतदार आहे असा दावा करत आघाडीचे नेते निवडणुकीसाठी जोरदार तयारी करतायत.
जिल्हा पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा नगर परिषद, आम्ही मशाल या गटामध्ये जास्तीत जास्त संख्येनं नितीन बापू देशमुख हे आमचे मार्गदर्शक आहेत आणि आम्हाला असं वाटते जिल्हा परिषदमध्ये आम्ही 25 ते 30 जागा ह्या मशालच्या निवडून आणू शकतो.
गेल्या निवडणुकीत वंचितनं 23 आणि अपक्ष 2 अशा 25 जागा मिळवल्या होत्या. मात्र वंचितच्या माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा संध्या वाघोडे आणि वंचितच्या इतर नेत्यांनी पक्ष सोडत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेतलाय. मात्र वंचितमध्ये अवघ्या काही दिवसात जोरदार इन्कमिंग होणार असल्याचा दावा वंचितचे नेते करतायत. तर शिवसेनेतही बंडानंतर मोठी उलथापालथ झाली आहे. शिंदे गटाकडे गोपीकिशन बजोरिया आणि माजी आमदार नारायण गव्हाणकर यांचं बळ आहे. तर ठाकरे गटाकडे शिवसेना उपनेते आमदार नितीन देशमुख आणि माजी आमदार हरिदास भदे तसंच जिल्हा परिषद गटनेता गोपाल दातकर यांचं नेतृत्व आहे.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसंदर्भातील प्रशासनाची आरक्षणासंबंधातील सर्व प्रोसेस नुकतंच पार पडली. यामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका होत आहेत. मागील निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे 4 जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी निवडून आले व एक अपक्ष सदस्य सुद्धा आमच्या पक्षामध्ये आला. एकूण 5 संख्या असलेल्या आमच्या या पक्षामध्ये यंदाही महाविकास आघाडीतर्फे निवडणूक लढण्यासंदर्भात वरिष्ठ स्तरावर तथा जिल्हा पातळीवर विस्तृत चर्चा सुरू आहे.
जिल्हा परिषदेची निवडणूक म्हणजे मिनी विधानसभेची निवडणूक मानली जाते. त्यामुळे दिवाळी संपताच राजकीय फटाके फुटण्याचे संकेत मिळत आहेत. सध्या सुरू असलेल्या पडद्याआडच्या हालचालींनंतर सगळ्यात आधी कोणता पक्ष आपले पत्ते उघड करतो याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. महायुती आणि महाविकास आघाडी एकत्र लढणार की स्वतंत्रपणे यावर अकोला जिल्हा परिषदेचं भविष्यातील राजकीय गणित अवलंबून असेल.
अकोल्याच्या जिल्हा परिषदमध्ये गेल्या 3 दशकापासून वंचित बहुजन आघाडीची सत्ता आहे. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडी आपली सत्ता कायम ठेवणार असं म्हटलं गेलं आहे. तर दुसरीकडे काँग्रेसने सुद्धा आपला यावर्षी आपले उमेदवार निवडून येणार असं म्हटलं आहे. एकंदरीत पाहता लोकसभेच्या निवडणुकीत 30,000 मताने काँग्रेसची लोकसभेची सीट हातून गेली आहे. तर एक आमदार काँग्रेसचा अकोल्यात निवडून आलाय, त्यामुळे काँग्रेसचं पक्षीय बलाबल वाढलं आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत 16 सदस्य निवडून येणार असंही काँग्रेसकडून म्हटलं जात आहे. तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गट हे सुद्धा पक्षीय बलाबल वाढवणार असल्याने येणाऱ्या निवडणुकीत त्यांनी सुद्धा आपण सत्तेत येणार असं म्हटलं आहे. एकंदरीत पाहता आता अकोल्याच्या जिल्हा परिषदमध्ये ग्रामीण जनता कोणाच्या हातात या मिनी मंत्रालयाच्या चाव्या देते हे सुद्धा पाहणे महत्वाचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi.